पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट.
नमस्कार, जय मल्हार. मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. कालच प्रसार माध्यमातून असं समजलं की दिनांक 6 मे रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव, त्यांचं जन्मस्थळ असणारं चौंडी येथे महाराष्ट्र शासनाची कॅबिनेट बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीमध्ये सर्व मंत्री असतील, आमदार असतील, हे देखील या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये समाविष्ट होणार आहेत. परंतु खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त जी काही महाराष्ट्र शासनानं जयंती उत्सवाच्या निमित्तानं कॅबिनेटची बैठक त्या ठिकाणी ठेवली, त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं, धनगर समाजातील युवा तरुणांच्या वतीनं मी शासनाचं आभार व्यक्त करतो. परंतु महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जी काही 300व्या जयंतीनिमित्त जी काही कॅबिनेट बैठक होणार आहे 6 मे 2025 रोजी, त्या बैठकीमध्ये खऱ्या अर्थानं धनगर समाजाच्या योजना असतील किंवा समाजातील जी काही तीर्थक्षेत्र असतील यांचा विकासाचा मुद्दा असेल, त्याचबरोबर समाजातील मुलांना जर IPS IAS ज्या पद्धतीनं बिरुदेव ढोणे साहेब यांच्या पद्धतीनं जसं IPS झाले, परंतु खऱ्या अर्थानं धनगर समाजाचा जो ST आरक्षण आहे ते जर भेटलं, ते जर धनगर समाजाची अंमलबजावणी ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी बिरुदेव ढोणे साहेबांसारखे हजारो शेकडो युवक या ठिकाणी IPS असतील, IAS असतील, त्याचबरोबर MPSC UPSC मध्ये आपलं टक्का जो आहे तो वाढणार आहे. बांधवांनो, खऱ्या अर्थानं मी आज महाराष्ट्र शासनाचा आभार व्यक्त करतो की 6 तारखेला बैठक आपण आयोजित केलेली आहे. त्या बैठकीमध्ये जास्तीत जास्त समाजाच्या हिताच्या दृष्टीनं त्या बैठकीमधनं निर्णय झाले पाहिजे आणि त्याचबरोबर समाजाचा जो मेंढ्याच्या चरणाचा प्रश्न असेल, त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न असेल, महामंडळाचे प्रश्न असतील, त्याचबरोबर युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असेल आणि जे काही महाराष्ट्रामध्ये धनगर समाज बांधवांच्या रास्ता आंदोलनामध्ये धनगर आरक्षणाचं आंदोलन असेल, त्याचबरोबर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं सोलापूर विद्यापीठाला नामांतरासाठी शेकडो हजारो युवकांवर या ठिकाणी रास्ता रोको असेल, अन्य मार्गाने आम्ही आंदोलन केल्यानंतर जे काही गुन्हे दाखल झालेले ते देखील महाराष्ट्र शासनानं रद्द करावे अशी विनंती या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हे निर्णय व्हावे. आणि त्याचबरोबर या बैठकीमध्ये जो काही ST आरक्षणाचा प्रस्ताव आहे तो केंद्र सरकारकडे पाठवावा अशी मागणी आपल्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतोय. आणि जे काही 6 तारखेच्या बैठकीच्या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व कॅबिनेट मंत्री असतील, मंत्रिमंडळातले सर्व मंत्री आणि सर्व आमदारांना मी हात जोडून विनंती करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडीमध्ये जे काही पवित्र आमच्या धनगर बांधवाचं एक अस्मितेचं स्थान आहे त्या ठिकाणी आपण बैठक घेताय, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. परंतु या ठिकाणी जे काही बैठकीमध्ये निर्णय व्हायला पाहिजे ते निर्णय समाजाच्या बाजूने झाले पाहिजे आणि समाजाला त्यांचा उपयोग झाला पाहिजे आणि त्याचबरोबर प्रस्ताव देखील त्या ठिकाणी गेला पाहिजे. आणि दिनांक 31 मे ला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे आणि त्या जयंतीला भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी धनगर आरक्षणाचं सर्टिफिकेट आमच्या समाज बांधवाला आणावं आणि आम्ही लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी येऊन हजारो ढोल त्या ठिकाणी वाजवून या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आम्ही स्वागत करू. नक्कीच या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो आणि सरकारला एक कळकळीची विनंती करतो. परंतु या बैठकीमध्ये धनगर समाजाचे सकारात्मक निर्णय झाले नाहीत किंवा काही जरी चुकीचा प्रकार किंवा 31 मेला समाजाला ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही तर होणाऱ्या परिणामास सरकार जबाबदार असेल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय मल्हार.